पाहू शकता तुम्ही इथे हिवाळ्यात मिळणारी रानभाजी चंदन बटव्याची भाजी आपण इथे करायला घेतलेली आहे. आता हिवाळा सुरू झाला आहे तर आता अनेक भाज्या मार्केटमध्ये येतात, तर त्याचबरोबर चंदन बटव्याची भाजीसुद्धा हिवाळ्यामध्ये येत असते. भरपूर औषधी गुणधर्म असणारी ही भाजी आहे. तर आज आपण ही भाजी आणलेली आहे. ही भाजी आता मी कशा पद्धतीमध्ये करणार आहे ते आपण बघूया. या भाजीचं गरगटं पण करून खातात, पण मी इथे मुगाची डाळ वापरून इथे चंदन बटव्याची भाजी बनवलेली आहे. चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आज पाहूयात चंदन बटव्याची भाजी मी कशा पद्धतीने करते ते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण बघू शकता मी मार्केटमधून आज चिलाची भाजी आणलेली आहे. भरपूर औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. व्हिटॅमिन ए आहे, लोह आहे, फॉस्फरस आहे, कॅल्शियम आहे. आता ही भाजी मी कशा पद्धतीमध्ये बनवणार आहे ते आपण पाहणारच आहोत. पण चंदन बटव्याच्या भाजीला चिलाची भाजी असं पण म्हणतात आणि चाकवतची भाजी पण म्हणतात. पण चाकवतच्या भाजीची पानं मोठी असतात. थंडीच्या दिवसात मिळणारी ही एक रानभाजी आहे.
आपल्याला ही मुगाच्या डाळीत करायची आहे, तर त्यासाठी इथे मी मुगाची डाळ बघा अशी भिजत घातलेली आहे. हे बघा, एक तास झाला मी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, म्हणजे ती लवकर शिजल्या जाते. हे बघा, चंदन बटव्याची भाजी करण्यासाठी आपण इथे बघू शकता काय काय मी साहित्य घेतलेले आहे. इथे एक छोटा टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, हळद, तेल आणि मीठ आपल्याला लागणार आहे. तर सर्वात पहिले आपण ही भाजी साफ करून घेऊया. हे बघा, कोणाकोणाला आवडते ही भाजी त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण आता सर्वात पहिले ना ही भाजी साफ करून घेऊया. ही बघा, इथे ना अशा प्रकारे ही भाजी मी साफ करून घेतलेली आहे. किती छान बघूनच खाऊशी वाटते ना. बघा किती छान आहे ना, मस्त ताजी ताजी. हे बघा, चवीला तर ना एकदम छान लागते बरं का, मस्त लागते चव ना, एकदम रुचकर भाजी आहे. तर आता ही साफ करून झाली आहे. तर आता आपण ना इथे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. आपण ही 3 ते 4 पाण्याने आपल्याला ही भाजी धुवून घ्यायची आहे. पण कसं आता त्याच्यावर जीवजंतू असतात ना, तर थोडंसं ना मीठ टाकायचं. मीठ टाकून ही भाजी धुवून घ्यायची. हे बघा, अशी आपण आता 3 पाण्याने धुवून घेऊ. इथे बघू शकता मी लोखंडी कढई घेतलेली आहे. तर शक्यतो पालेभाज्या करताना ना लोखंडी कढई किंवा तव्याचाच वापर करा. इथे मोठा 1 चमचा मी तेल घेतलेला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापून द्यायचं, गॅस कमी करायचा, मीडियम. आता यामध्ये ना आपण असं पाव चमचा जिरं घालूया.
जिरं चांगलं फुलून द्यायचं. जिरं फुलायला आलं का त्यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा. इथे मी चांगल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, त्या पण आपण आता तेलात घालूया. आता इथे हिरवी मिरची घेतली, 3 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी घ्या. ही लवंगी मिरची आहे. छान असं तेलामध्ये ना आपण मिरची आणि लसूण परतून घ्यायचा. आता लसूण व्हायला आला का त्यामध्ये ना आपण कांदा घालूया. जर तुम्हाला कांदा नसेल आवडत तर तुम्ही बिना कांद्यावर पण ही भाजी करू शकता. नुसती लसणावर पण ही भाजी एकदम जबरदस्त लागते. कांदा पण छान असा आपण गुलाबी रंगावरती ना असा परतून घेऊया. आपला छान असा झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. टोमॅटो पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर मग तुम्ही स्किप करू शकता. ते मी चिल्याची भाजी आहे ना, चंदन बटवा, हा मुगाच्या डाळीत करणार आहे. तुम्ही नुसती पण करू शकता. का त्यामध्ये ना थोडीशी हळद घालायची. हळद कशी जंतुनाशक असते ना, काही लोक पालेभाज्यांना हळद घालत नाही, पण घालायची थोडीशी तरी. आता यामध्ये आपण साफ केलेली स्वच्छ धुवून घेतलेली चिल्याची भाजी घालूया. बघा किती छान दिसते ना ही भाजी आहे ना, मळ्यामध्ये अशीच येते, म्हणजे आपल्या शेतामध्ये. आणि ती चिघळची भाजी असते ना, ती पण मळ्यामध्ये ना आपोआप उगून येते. तशी ही पण चंदन बटवाची भाजी आहे ना, मळ्यामध्ये आपोआप उगून येते. त्यामुळे ही आवश्यक हा भाजी. हे बघा. आणि लोखंडी तव्यामध्ये ना किंवा कढईमध्ये तुम्ही जरूर करा, कारण ह्या हिरवेपणा असतो ना भाज्यांचा, तो लोखंडी कढईमध्ये किंवा तव्यामध्ये आहे ना हिरवा त्याचा रंग टिकून राहतो. हे बघा छान दिसते ना. आता ही भाजीला कसं, ह्या भाजीला पाणी सुटणार आहे, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. आता ही भाजी छान आपण अशी परतून घेतली का यामध्ये आपण मुगाची डाळ घालूया. तुम्ही मसूरची डाळ पण घालू शकता हां. जरा मी इथे मुगाची डाळ ना जास्त घेतली आहे, कारण ती भाजी जास्त व्हावी ना म्हणून. तर तुम्हाला जर कमी घ्यायची असेल मुगाची डाळ तर तुम्ही कमी पण घेऊ शकता. आता मीठ ना सुरुवातीला कमीच घालायचं, कारण भाजी कशी शिजून कमी होते ना, मग मीठ कमीच घालायचं. हे बघा, आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. बघा किती छान कलर दिसतो ना हिरवा हिरवा गार भाजीचा. हे बघा, दिसायला पण किती छान दिसतं, चवीला दिसायला छान दिसते ना, तशीच ती चवीला पण अप्रतिम असते हां भाजी. हे बघा इथे आता मिक्स करून झालेलं आहे. आता भाजीला कसं पाणी सुटणार आहे ना, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. आता आपण यावरती झाकण ठेवूया आणि छान मस्त गॅस बारीक करायचा आणि 5 मिनिट भाजी शिजून घ्यायची. इथे आपले 5 मिनिट झालेले आहे आणि हे बघा इथे आपली भाजी पण तयार आहे. बघू शकता तुम्ही छान. आणि मुगाची डाळ घातली ना तर ती जास्त शिजवायची नाही, मुगाची डाळ फक्त 60 ते 70% शिजवायची, म्हणजे कसं मुगाच्या डाळीची चव पण छान लागते आणि भाजीची पण. बघू शकता एकदम म्हणजे आयुर्वेदिक भाजी आहे, भरपूर प्रमाणात याच्यामध्ये कॅल्शियम आहे, लोह आहे, फॉस्फरस आहे. हिवाळ्यात जास्त प्रमाणात भाजी मिळते, मळ्यामध्ये असते. इथे आपली भाजी झालेली आहे. मी ते गॅस बंद करते. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, बघा बहुगुणी भाजी आहे बरं का, भरपूर प्रमाणामध्ये औषधी गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. बघू शकता मी जरा इथे मुगाची डाळ जास्त घेतले तर तुम्ही कमी घ्या. आणि ही भाजी म्हणजे या चंदन बटव्याची भाजी ना, या चिल्याची भाजीचं गरगटं पण करतात. बघू शकता हे बघा किती छान अशी आपली चिल्याची भाजी झालेली आहे, म्हणजे चाकवताची भाजी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.